काय रे <laughs> का बरं राहील तू? का बरं रडतो? मम्मीक जायचं का आरू? मम्मीक जायचं? चल चल, माझ्या बाऊला मम्मी का जायचं. हां, चप्पल घालायची का? चप्पल घालायची? चल बूट घालून येऊ चल आपण. हां, तुझी चप्पल कुठे आहे? तुझी चप्पल कुठे आहे रे? हां, कुठे आहे बुट्ट? कुठे? इडं तर नाही ना, घरामध्ये आहे का? थांब मी घेऊन आलो. हां, इडंच थांब बरं का, इडं थांब. हां हां, हे बुट्ट घाल. हे बघा मित्रांनो, आरूची बुट्ट घालायची आता. हां धर बुट्ट घाल, घाल बुट्ट. हां, तुला घालायचं. खाली बस, खाली बस, बस खाली. हां बस. हां हां हां, धर या पायात घाल, या पायात घाल, याच्यात घाल, या पायात घाल ना. घातले का? घातले ना? चल चल, मम्मी जायचं. हां आपल्याला बरं का आरू? पळू नको, पळू नको, पडशील. चला इकडे कुठं? इकडून जायचं, इकडून चाल, रस्त्याने चाल, रस्त्याने चाल, रस्त्याने. हां, पळू नको, पळू नको आरू, पळू नको. तिकडे कोण दिसतं रे आरू? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. दिसतं का? आपण दिसतो. डिंकी चिक्की चिक्की डिंकी चिक्की, हा ना, आपण दिसतो. हा ना आरू? हां हाय, कुठं चालला तू? हां मम्मी का उड्या मारतो बा. मम्मी कुठे आहे? पाय बरं, कुठे आहे मम्मी? कुठे दाखव मम्मी, आवाज दे मम्मीला.
फोन
फोन फोन लागत त्याला, फोन
फोन करी.
बाय, इकडं काय काम चाललंय? <laughs> कुठे रे मम्मी? मम्मी कुठे? काय करू राहिली मम्मी? काय करू राहिली?
आंबे आले का? आंबे
कुठं आंबे आले? हा का? आरू इकडे आहे, पळू नको. आंबे पाय, आंबे आपल्या आंब्यांना आंबे आले पाय, बारीक बारीक आंबे आले. एवढे एवढं झाड आहे तरी आंबे आले त्याला. पडशील रे. काय आरू? काय फुलं म्हण, फुलं तुला येतं ना? ऐ ए खाली पाय, काटे पाय, काटे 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 पायाला लागेल बरं का. ऐ आरू काय करते रे? तेव्हा ते कोण आलं पाय दादा, तेव्हा ते कोण आलं पाय? बाबा आहे काय? गाडी आली बरं का आरू? थांब, गाडी आली इकडे, थांब इकडे गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
कुठं चालला?
मी चाललो. <laughs> काय रे, कुठं चालला?
दाढी
दाढी आली दाढी.
दाढी.
काय आरू?
दाढी दाढी.
गाडी आहे ना, जाऊ नको तिकडे, गाडी येते बरं का, जाऊ नको. चाल इकडे ना, ती गाडी गेली पाय. आबा काय रे, आबाला घेऊन टाकू व्हिडिओ मध्ये. काय चालू आहे आबा? हा काय करतो?
करतो बाबा.
काय पाय दुखतो काय? बरं आहे आवाज. ए इकडे चाल, इकडे गाडी आली, ती गाडी आली, पळ पळ पळ, गाडी आली. <laughs> गाडी आली, गाडी आली, गेली गेली गाडी गेली ना. चल तिकडे चल, यायला सावली थांब. हे मम्मी काय करते पाय बरं. तिकडे जायचं आहे का? कसं काय जायचं तिकडं? कसं काय जायचं आता? इकडून जातं ना, घराकडून जाऊ चल. तिकडून जाऊ, इकडून जाऊ चल, इकडनं जाऊ चल, इकडनं आपल्या घराकडून जाऊ चल, चल घराकडून जाऊ चल. हा मम्मी जायचं ना, चल घराकडून जाऊ चल, चल चल ना, जाऊ ना मम्मीकडे चल. पळू नको, पळू नको, पडशील, पळू नको, हळू रे.
कोयता कुठून जाते ती?
कोयता आपल्या इकडे बाय. चल इकडून ये, चल इकडून ये, इकडून ये, चल इकडून असं मधून चल, आपल्या वांगे इथून जाऊ चल, हळूहळू ये, पडशील ना. चला चल चल ना.
बाबा.
हा मम्मी जायचं चल आपल्याला.
बाबा बाबा
बाबा ते तिकडे जायला, चल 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 चल, हा चल तिकडे चल. <laughs> पडलं होतं आता धरलं रे, पडलं तर टाकलं. नीट चाल चल. काटे टोचतील बरं का वांग्याचे, वांग्याचे काटे टोचतील ना. <laughs> इकडं इकडं जायचंय मम्मी, इकडे आहे. अरे शी आहे तिकडं. अरे मम्मी इकडे आहे, चाल ना. हा शी आहे. या बाई तर मम्मी पाय इकडून चाल. हा कुत्ताची तुला बरं माहिती. ह्या बाई पाय मम्मी, या बाय, या बाई मम्मी पाय, त्या बाबांनी ते आले पाहिले ना. दिसते गे बाई मम्मी पाय, दिसते का? हां तुला दिसतही नसेल हा ना, तुला दिसत नसेल. या बाई पाय, बाय या बाय, आता दिसल पाय. आहे का मम्मी? हां जातो, नको जाऊ तिकडं. दहा आलं बंद, बंद झालं, जाऊ नका ना, जाऊ नका ना. ते बाबा आले बाय. आरू अरे टाकले ए जाऊ नको, पडशील.
काटे बा इकडं.
पडलं पडलं खाली. इकडे चल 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 इकडे चल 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 इकडे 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 इकडे.
हा इकडे काटे नको येऊ होय.
काठी तिकडे जाऊ नको, जाऊ नको तिकडं. हा छी, तिकडे जाऊ नको, जाऊ नको. चल घरी चल, चल घरी चल. हे आवर ग पटक्यान, चाल.
झालं हे एवढे.
हा एवढं बंद तोडून चल. भरपूर झालं, ऊस तोडायला लागतील काही. हा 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 कुत्ताची शी आहे, चल. हा चल तिकडे चल चल चल. आपल्या घरी जायचं आपल्याला, चल घरी जायचं, चल. बाय बाय कर मित्रांनो, बाय बाय. चला.